कायम राहू द्या आपलं. जोपर्यंत अर्थ खातं कॅबिनेट नोट होत नाही तोपर्यंत. सॉरी बरं का, थोडस तब्येत बरी नाही आणि जरा सुचना गेले काय बोलायचं. एक महिन्यापासून आपलं आंदोलन चालू आहे आणि आंदोलनाचा सगळ्या या आंदोलनाला माझा जाहीर पाठिंबा आहे, पहिल्यांदा मी घोषित करतो. दुसरा मुद्दा असा आहे, आपण ज्यावेळेस वित्त विभागाकडे आपली त्रुटीपात्र शिक्षकाची फाईल केली त्यावेळेस सन्माननीय राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की आपल्याला सगळ्यांना एकदाच देऊया, काय पाहिजे? मी म्हणलं साहेब 1760 कोटी पाहिजे आपल्याला, त्याच्यामध्ये मी सर्व शिक्षकांना न्याय देऊ शकतो. असं नाही म्हणले आपल्याला आणि काय काय विषय करायचे. त्यांच्यावर सविस्तर चर्चा झाल्यानंतर टप्पावार त्रुटीपात्र शिक्षक, पुणे स्तरावरची अघोषित शाळा आणि पटसंख्या. पटसंख्यामध्ये असं धोरण केलेलं आहे की मायनॉरिटी पटसंख्याला 20 पटसंख्या आणि डोंगर भागातल्या पटसंख्याला 20च्या ऐवजी 15 पटसंख्या असा नियम लागू करण्यात आलेला आहे. आणि मी सर्वांना आश्वस्त करू शकतो, येणाऱ्या कॅबिनेटला 100% आपला विषय होणार आहे, तोही GR सहित आहे. मला काय आंदोलन या म्हणता येणार नाही, मी स्वतःमध्ये असल्यामुळं फक्त एवढीच विनंती करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांचं बळ वाढवण्यासाठी, माननीय शिक्षण मंत्र्यांचं बळ वाढवण्यासाठी त्यांच्या या साक्षीचं आपण या निर्णयाचं साक्षीदार होण्यासाठी आपण सगळ्या बहुसंख्येने इथे उपस्थित राहा. त्या दिवशी आपल्याला माननीय मुख्यमंत्री, माननीय शिक्षण मंत्री, माननीय उपमुख्यमंत्री बहुसंख्येने आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याच्याबद्दल सॉरी, मला काय लय बोलायचं होतं पण बोलू शकत नाही, कारण हे व्यासपीठ शिक्षकाचं आहे, राजकीय व्यासपीठ नसल्यामुळे मला बोलता येत नाही. राजकीय व्यासपीठ असते तर भरपूर दांड्या मारल्या असत्या पण त्याच्यामुळे काही अडचण नाही. आणि मी तुम्हाला ह्याच आझाद मैदानमधून गेल्या वर्षी शब्द दिलता, मी शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला 2 टप्पे देणार आणि प्रत्येक वेळेस शिक्षकाच्या पाठीशी उभं राहणार. आपण गेल्या वर्षी 1160 कोटी देण्यासाठी भरपूर जणांचे हात होते, पण माझा कुठलाही संबंध नसताना मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला अडचण येईल तिथं खंबीरपणे उभं राहून काम करून घेतलं. शिक्षकाच्या वैयक्तिक मान्यता असतील, शिक्षकाची पद दुरुस्ती असतील किंवा वैयक्तिक शिक्षकाचं कुठलं बी काम मंत्रालयात होतं ते स्वतः जातीनं करून दिलेलं. CMP प्रणाली असेल, समाजयान असेल किंवा अंशतः अनुदान 100% बदली GR हे स्वतः मी काढलेले. मी म्हणण्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाने निघालेले. त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका, जोपर्यंत शिक्षक 100% वर जाणार नाही तोपर्यंत शिक्षकाला तुकाराम शिंदे सोडणार नाही.
शिक्षकाने जरी सोडलं तरी तुकाराम शिंदे सोडणार नाही. त्रुटीपात्र बांधवासाठी एक विशेष म्हणजे काय, जी लोक आता काही त्रुटीमध्ये लोक आहेत पण 1160 कोटीमध्ये अडकले होते आणि ते 20% नाही, पण त्रुटीमध्ये पात्र आहे, त्यांना आपण डायरेक्ट 40% द्यायला. त्रुटीचे 20% आणि टक्केवारीचे 20% समान टप्पा. आणि दुसरी गोष्ट, जी 40 वर आहे ती समान टप्प्यावर 80 वर चालले का, 20 त्रुटी आणि टप्पावाढ 20, फरका 60 पैसे. आणि सरकार कुणाचाही फरक खाणारा नाही, सरकार न्याय देणार आहे, सर्वसामान्याच्या पाठीमागे उभारणार आहे. आपण जरी म्हणलात लाडकी बहिणीसाठी एवढे पैसे दिले तरी आपल्याकडे पैसे आहेत द्यायला,
प्रचलितचं काय हो साहेब?
आम्ही खिशातले घालू, त्याच्यामुळे कुणी काळजी करू नका.
हा, प्रचलितचं नाही सांगत ना ते.
107 कोटी त्रुटीसाठी आहे, टप्पावाढीसाठी सगळे पैसे आहेत, पण काय गोपनीय माहिती देऊ शकत नाही मी, मला सगळंच माहिती आहे, पण मी सांगू शकत नाही. एवढं सांगतो की कुण्याही शिक्षकावर अन्याय होऊ देणार नाही. मी ही जिल्हा परिषदचा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळं तुमच्या बरोबर राहिल्यामुळे मलाही शिक्षकाची गुणवत्ता कशी वाढवायची लक्षात आली, म्हणून आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये सुधारणा केल्या. 100% शिक्षकाच्या गुणवत्ता तपासायला लावल्या. तुमचा बी नंबर होता पण आपण केलं नाही का? तुम्ही 100% जात नाही तोपर्यंत तुमची गुणवत्ता तपासीत नाही असं धोरण आपण लागू केलं. 100% गेल्यानंतरही तुमची गुणवत्ता तपासण्याचा आदेश काढू. एक गणवेश एक शिक्षक योजना आपण लागू करू, कारण मला माहिती आहे शिक्षकाच्या व्यथा. ठीक आहे, 4-5 कांद्यामध्ये एखादा कांदा असतो सोडून द्यायचा, पण ज्यावेळेस आपण तुमच्या इकडे बुलढाण्यात चाळ लावतात ना कांद्याची, काय लावतात विदर्भात? आता आमच्या मराठ्यात कसे आमची कुंडी वेगळी, आम्ही पोत्यात भरून ठेवतो, त्याच्यामुळे नासल्याबरोबर सगळीच नासते अर्धी, पण तुमच्या चाळीत नासत नाही, ती पद्धत आपण लागू केली. त्याच्यामुळं कुणी शिक्षकांना आणि कुणी दुश्मन जरी असला तर त्याच्यावर अन्याय होऊ देणार नाही आपण. पोटावर मारणारी अवलाद नाही, छातीवर वार करणारी अवलाद. प्रत्येक वेळेस मंत्रालयामध्ये शिक्षकाचे प्रश्न, मी कुण्याही शिक्षकाला विचारा, वैयक्तिक प्रश्न घेऊन आलो, स्वतः टेबल टू टेबल जाऊन काम करून दिलेलं. त्याच्यामुळं कुणी काळजी करू नका. आपण हे आंदोलन सरकारच्या विरोधात नाही, सरकारच्या पाठीमागे उभारण्यासाठी हे आंदोलन, आणि आंदोलनाच्या माध्यमातून मी आज जाहीर करतो, आझाद मैदानलाच आपण यश देणार आहे.
जगदाळे सर असते कोणच आंदोलनाला यश देणार आहे. त्याच्यामुळं कुणीही काळजी करू नका. आज जरी तुम्ही पदरच्या पैशाने आला असता तर पगाराच्या हक्कासाठी आला. मी काय पैसे देणार नाही. त्याच्यामुळं कुठलीही काळजी करू नका. जी कॅबिनेट होईल आता, त्या कॅबिनेटमध्ये पहिला विषय विना शिक्षकाला न्याय देण्याचा विषय असणारच. आणि ज्या दिवशी निर्णय होईल त्याच्या 8 ते 10 दिवसामध्ये आपण GR काढून देऊ. कुणी सुद्धा काळजी करू नका.
प्रचलित प्रचलित.
आपल्या आंदोलनाचे हुशार नेतृत्व, आमच्या मराठवाड्याचे भूषण KP Patil सध्या आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. मी आंदोलन नसलो तरी स्वागत करतो. आज काय थोडं काय झालं माहिती का? लय जण दिसले ना, राजकीय व्यासपीठाचं धडधड झालं नसतं, कारण शिक्षकापुढे लबाड बोललेलं चलत नाही. परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल तर थोडं खोटं बिन कॉपी बी. आणि तुम्हाला महत्वाचं सांगतो, मी कॉपी करून पास झालेला विद्यार्थी आहे बरं का. कॉपी करायला अभ्यास लागतोय बरं का, असं कुठं देतात पत्र आहे ना, थोडी डील काय ना, पण खोडकर बी तेवढाच होतो. शिक्षकानं चहा आणायला लावला तर अर्धा कप पितो ना अर्धा कप चहा पाजलेला माणूस आहे मी. आणि त्या शिक्षकाला बी अभिमान आहे माझ्यावर. क्लास 1 जरी अधिकारी झाले तर तुकाराम शिंदेला कुणी विसरत नाही, असे माझे पहिल्यापासून शिक्षक मला फोन करतात. आणि त्यानं माझं कौतुक केलं त्या शिक्षकाने की तुम्ही शिक्षकासाठी एवढं लढता. 100% लोकांची CMP प्रणाली झाल्यानंतर विनाअनुदानितच्या शिक्षकावरही कुठला अन्याय होऊ नये म्हणून आम्ही CMP प्रणाली 3 दिवसात GR काढलो नागपूर अधिवेशनामध्ये. अनिल परदेशीने जळगावला आंदोलन लावलं होतं आणि मी त्या जळगाव आंदोलनामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे शब्द दिला होता की तुम्हाला 3 दिवसात CMP प्रणाली करू, आणि ती मी शब्द पाळला. त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका, 100% न्याय देऊ. सोलापूरचे लोक, कुणावरही अन्याय होणार नाही, सगळ्याला फरकासाठी पैसे. काही चुकला असेल तर मी माफी मागतो आणि एकदा सांगतो, त्या शेतकरी पुत्राच्या कुणी नादी लागायचं नाही. काठारी जमीन बी असली कशी खोदायची, कशी पेरायची, कसं पीक काढायचं हे मराठवाड्याला फक्त माहिती. त्याच्यामुळं कुणी काळजी करू नका. सगळ्यांना माझा चुकला असेल तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाकीचं फक्त विसरून जावा.